ला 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 ला. हिला पाणी बी आहे ना की. हर्रा हाय हर्रा. हायला पेरू बी नाही एक बी झाडाला, खाल्ला तरी असता. ओ काकू,
ऐ, तुला का मी काकू वाटते का?
आता लग्न झालं म्हणल्यावर काकू नाही तर काय आयटम म्हणू का?
काय म्हणला?
अहो काय नाही काय नाही. अहो तुम्ही बरं झाला मला भेटलात.
का?
त्या दिवशी तुम्ही माझ्या आईला मदत केली, त्याच्यामुळे तुमचे आभार मानायचे होते.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही करतो तुमची मदत, तुम्ही आमची वाट लावताय.
काय?
काय नाही काय नाही. तुझी आई बरी आहे का?
हा बरी आहे, एकदम मस्त आहे, कंबर बी चांगली.
कंबर बरी आहे का त्यांची?
पण आता कसं आहे ना, डॉक्टरनी सांगितलंय घरातच बसायला, त्यामुळं कुठंच जात नाही. आणि तुमच्याबद्दल तर लय विचारत होती आणि तुमचं सारखं नाव काढत होती. बरं माफ करा बरं का, त्या दिवशी आमच्यामुळं तुम्हाला तुमचा नवरा लय ओरडला असेल ना. तसं बी तुम्ही आता घरी राहताय का हाकलली नवऱ्यानी? अहो म्हणजे तसं नाही.
हाय, सोबतच राहतोय, पण काय करणार, ते ऐकतच नाही माझं, नुसतं आई आई करतोय.
अयो म्हणजे तुमचं काहीच ऐकत नाही वय?
अजिबात.
अहो तुम्ही एवढ्या गोऱ्या, एवढ्या शिकलेल्या, एवढ्या चांगल्या, तुमचं काहीच ऐकत नाही. काय दुर्दैव म्हणाव देवा.
पम्या, तू खरं सांगतो बघ, मी एवढी चांगली शिकलेली
आणि गरीब आहे का नाही?
गरीब आहे.
हा होय. आणि ते पावडर लावलंय का नाही होय? आणि काय तुमचा नवरा जरा बी काळजी नाही त्याला तुमची.
जाऊ दे आता काय, बघते पण त्याला मी.
अहो पण काय?
तुला एक सांगू का पम्या,
होय.
माझ्या नवऱ्याने नुसती माझी पायपुसणी करून ठेवली,
अरे रा, लय वाईट झालं बघा.
पण आता आहे ना त्याला दाखवतेच मी, आता बघतेच त्याला मी.
ला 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 लावली ठिणगी डंग डंग डंग. अय अय राम्या, तू इकडं
काय काय सांगितलं?
तुला काय करायचंय?
अरे ऐकून तर घे, बिचारी घरी जाऊन भांडण ना.
भांडू दे ना, तेवढीच आपल्याला मजा. आणि तुला तर माहितीये मला गावात भांडण बघायला लई मजा येते.
अरे तुझी मजा उगत त्या बाई चांगली, कशाला तिच्या नादाला लागते.
ए राम्या, दे ठेवून, तुला काय करायचंय? चाललो मी, उगाच तिच्या नादी लागत बसलो.
नाद लागू.
ये ग राणी ये ग, तुला देतो पाणी, ये ए ग राणी ये ग तुला.
ए पम्या, काय करलाय?
अरे काय नाही बघ, लय बोर व्हायला लागलो होतं आणि त्या रवीनाला बी तिकडे सोडलं होतं म्हणून बसलो.
पण झाली कामं तुझी?
नाही बघ, थोडीच कामं झालेत आणि ऊन बी लय आहे म्हणून बसलोय.
बाकीची कामं कोणी करावं मग?
अरे बाकीची कामं करता येतील नंतर. ए रवीना हुर्र, ए गण्या, अरे गण्या,
अरे तर रवीनाला एवढं का लांब बांधलंय?
मग काय करावं, दुसऱ्यांच्या शेतातलं खाऊ दे, आपलं कशाला. एकतर तुला माहितीये माझी आई कसली आहे ती, माहितीये ना तुला, लय डेंजर आहे.
होय होय, दोनशे बी खावं लागतात बघ.
म्हणून तर ना, म्हणून मी दुसऱ्यांच्या शेतात बांधली बघ. सागऱ्या, अरे लय मुंग्या चावायला लागल्यात बघ.
झाडावरून पडतात रे.
होय ना का?
पम्या, ए पम्या,
काय ग छाय?
अरे काकी कुठे?
अगं काकी घरी गेल्यात तुझी वाट बघून.
अरे देवा, अरे सकाळी बोलवलं होतं मदतीला, मला जरा येळच झाला.
मदतीला आली होय.
नाही.
थांब, हे घे पाटी, हे खुरप. अगं भुईमुगातलंय ना ते दगड आणि काय काय कचरा पडलाय ते काढायचा होता म्हणून.
अरे मदतीला आले म्हणून काय कामाला लावणार होय तुम्हाला माकडा?
अगं आईने सांगितलंय. बरं जाऊ दे दे.
अरे दे करते.
अरे काय पाम्या, काम करते म्हणून काय सगळी कामं करून घेणार काय तू?
अरे सागऱ्या जाऊ दे, करू दे ना. एक तर तुला माहितीये मला कामाचा लई कंटाळा आहे, त्यामुळं लावलं तिला कामाला, तेवढंच बरं आहे आपल्याला.
अरे लावली खरंय, पण आईने जेवढं सांगितलं तेवढं करून घ्यावा ना.
म्या आहे ना, म्या करून घेतो काम तिच्याकडून, नको काळजी करू.
होय खरंय तुझं.
छान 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 मस्त, हा कर कर, हाय मी हाय.
आता सगळं शेत साफ करते वाटतं.
ऐ गप ना सागऱ्या, करू दे तिला काम.
सागऱ्या, नेमकं काय गॉटमॅट आहे हा?
कसलं वाटलं?
ती तुझ्याकडं बघती, तो तिच्याकडं बघतो.
ए तसलं काय नाही बाबा, तिने बघितलं म्हणून मी बघितलं.
हा बघायचंच कशाला, तुमचं नेमकंच काहीतरी गॉटमॅट आहे बघ.
ए माझं काय नाही बाबा तसलं काय. नक्की तुझं मला काहीतरी दिसतंय म्हणून तो ती मदतीला आली.
हे सागऱ्या थांब जरा, काय बी नका बोलू. आईने तिला कामाला बोलवलंय.
मी जातो, मला काम ऐकलंय, तुमचं चालू दे.
अरे सागऱ्या बस की.
ती काय तुझ्या आईला मदत करायला आली, तुला बी मदत करते आता. जातो मी, चालू दे तुमचं.
बर जाऊ दे, मी अभि जातो तिला मदतीला. छाये, मी पण येऊ का तुला मदतीला?
ये की.
बरोबर, आलो आलो. छाये येऊ काय तिकडं?
ये की, बघतोस काय?
आलो रे आलो, आलो रे आलो, आलो रे. छाय, मी अभि मदत करू काय?
हं? कर की.
बर.
अरे काय करतोय?
अगं तुला मदत करतोय.
अरे मुसकड्या मोकड तोंड्या, आत्ता मला कळलं तुझ्या आईने तुला कामाला लावलं आणि तू मला मुर्द्या. मला लय काम आहेत, म्या नाही करायची, माझी आई वाट बघत बसली असत.
अगं छाये, छाये, अगं छाये.
चायला या छाईच्या कुठं उलटली काय माहित, भेटू दे तंगडच तोडते तिथं.
ए लते, कुठे चालली?
ए का रे माझ्या वाटेला जातो? एक दिवस असा नरडात पकडून आणि चिरडून टाकी ना तुझं तुला बी कळायचं नाही.
मी पण त्याचीच वाट बघतोय, कधी तू तुझ्या या कोमल हाताने मला पकडते ती.
ए गतकाळीचा चायला गरीबाचा शाहरुख खान, चल फुट इथून, नाहीतर ए बस खाली.
नाही तर लते कशा पाय कावती, मला माहितीये तुझं माझ्या लय प्रेम आहे, पण तू मला काय ढांग पाता सोडू देत नाहीस बघ.
ए चल नाही इथून का काढू चप्पल काढू. चायला डोक्याचं भरीत केलंय सुकाळीच्या. ही छाया कुठं उलटली काय माहित, दिसेना बी झाली.
आत येऊ का?
या हो या, आत या.
विक्रांत, मला तुझ्यासोबत बोलायचंय.
सॉरी, तू कस काय वाट चुकली आज आमच्या घरी? ये बस ना.
नाही, मला बसायला वेळ नाही, मला तुझ्यासोबत बोलायचंय.
अगं बस बस बस, तू बस.
विक्रांत, मला खूप महत्वाचं बोलायचंय तुझ्यासोबत.
अरे बोल ना, माझी तर आधीपासूनच होकार आहे.
काय? कशाला होकार?
अरे लग्नाचं बोलायला आली ना तू?
विक्रांत, आधी ऐकून घेशील का? मला तुझ्या बहिणीबद्दल बोलायचंय.
माझ्या बहिणीबद्दल काय झालंय?
हो.
अरे बोलशील का?
मोना आणि राहुल्याचं.
तर राहुल्याला ना मी बघतोच आता, त्याचे लय नाटके झालेत.
विक्रांत थांब, अशी घाई करून नाही चालणार.
पक्या इकडे, पक्या
काय झालं दादा?
तुला गावात कशासाठी ठेवलंय? गावातल्या खबर मला सांगायचं आणि एवढी मोठी गोष्ट तू लपवली.
काय झालं काय दादा?
विक्रांत सोड त्याला, त्यालाच काय माहीत नाहीये तर तुला काय सांगणार आहे तो?
अहो दादा, सगळं सांगतो की मी तुम्हाला. अजून काय राहिलंय?
अरे गावच्या छोट्या छोट्या खबऱ्या तुम्हाला सांगत होता ना की दादा हे झालं, दादा तुम्हाला तो बोलला, तुम्हाला हे बोललं, मग एवढी मोठी गोष्ट तू विसरून गेला का?
विक्रांत, मी तुझ्याकडे आली, मला वाटलं तू मला ह्यात काय मदत करशील.
बोल, कसली मदत पाहिजे? आपल्या बहिणीसाठी ना आपण काय पण करू शकतो.
तू काहीही कर, काहीही, तू फक्त मोनाला गावापासून लांब ठेव. राहुल्याला तिच्यापासून कसं लांब ठेवायचं ना ती मी बघते.
अरे असं कसं बोलतेस तू? ती माझी बहीण आहे आणि माझ्याच घरी येणार नाही?
नको ठेवू, दे मग तुझ्या कट्टर दुश्मनासोबत तिचं लग्न लावून, मला काय.
बरं पुढे बोल.
तू फक्त तिला ह्या गावापासून लांब ठेव, बाकी राहुल्याला तिच्यापासून लांब ठेवायचं काम ते माझं राहिलं.
अरे एवढं करण्यापेक्षा त्या राहुलला आत्ता जाऊन बघतो मी, आणि म्हणजे त्याची हिंमतच होणार नाही हे काय करायची.
कसं कळत नाही रे तुला? एका गावात दोन तुकडे करून काय फायदा ना, आता गोड बोलूनच काटा काढायचा.
सारे तू म्हणतेय ना ते पटतंय मला, पण ह्या सगळ्यात तुझा काय फायदा?
विक्रांत, तुला जी खबर तुझ्या शैलांना दिली नाही ना ती खबर मी दिली, आणि तरी पण तू माझ्यावर संशय घेतोय.
पण सारे हे जे तू सांगतेय ना ते जर खोटं निघालं ना मग बघ.
अरे मी तुझ्या चांगल्याचा विचार करते.
बरं तू म्हणतेय तसं मी करतो, पण एक लक्षात ठेव, हे मी माझ्या फक्त बहिणीसाठी करतोय.
आणि मी पण.
दादा, हे काय होतं?
चुकीची माहिती घेऊन येतो येड्या, चल सांगतो.
का रे, तू इकडे काय करते?
अरे मी ते
काय
अरे ते मी
इथं कशी काय?
अरे हां, ती मोनाला आहे ना तिच्या पुस्तकाचे फोटो हवे होते बघ, ते देण्यासाठी आले होते.
पुस्तकाचे फोटो दिले का मग?
हो, पण तू इकडं कसा?
अगं सागऱ्याकडे चाललो होतो का, तू दिसली येतानी म्हणून थांबलो. आता भेटलीच आहे तर तुला एक विचारू का?
विचार की.
मोनाचा कॉल रोज येतो तुला?
राहुल्या, ती ना रोज फोन करते आणि आम्ही एवढा वेळ बोलतो ना, विचारू नको बघ.
म्हणजे तिच्याकडे एवढा वेळ असतोय?
हो, कॉलेजमध्ये घरी आल्यावर काय काम असणार आहे तिला, बोलत असतो मग आम्ही. अरे राहुल्या, तुला काय सांगू, एवढी मज्जा करते ना तिकडं ती. तिचे ते नवीन मित्र मैत्रिणी, त्यांच्यासोबत रोज फिरायला काय जाते, हॉटेलला काय जाते, रोज नवीन नवीन फोटो टाकत असते बघते.
म्हणजे परीक्षेला गेली का फिरायला गेली तिकडं?
काय?
काय नाही.
जाऊ दे ना राहुल्या, ती खुश आहे ना ते महत्वाचं आहे बघ.
जाऊ दे, रामानाव तिकडंच तिला.
अरे तुला काय झालं?
जातो मी.
तिकडली सर थोडी नाही येणार इकडं. तुला काय वाटतं राहुल्या?
काय नाही, जाऊ दे, जातो मी, जातो घरी, जातो मी.